बारगजवाडी येथे जुन्या वादातून पुन्हा मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान शिरूर कासार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज गुरुवार दिनांक नऊ मे नऊ मे रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बारगजवाडी या ठिकाणी जुन्या वादातून आरोपितांनी संगनमत करून पुन्हा लाकडी काठीने उजव्या हाताच्या मनगटावर काठी मारून जखमी केले. तसेच हात फ्रॅक्चर केला आणि उजव्या हाताच्या खांद्यावर मारून जखमी केले. तसेच एकाने हात धरले आणि लोखंडी गजाने दोन्ही पायाच्या गुडघ्याच्या मांड्यावर मारून गंभीर जखमी केले आणि काळे निळे झाले असून मुक्का मार देऊन जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी लक्ष्मी बापूराव चाटे वय पासष्ट वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार बारगजवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून महादेव कोंडीबा आघाव, मनोज महादेव आघाव, शांताबाई महादेव आघाव, शहादेव कोंडीबा आघाव सर्व राहणार बारगजवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये शिरूर कासार पोलीस ठाण्यात कलम तीनशे सव्वीस, तीनशे पंचवीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिरसाट हे करत आहेत.